नक्कीच मी रायगडच्या रोहा बारटेके वाडा या ठिकाणी उभा आहे आणि याच ठिकाणी CSRच्या माध्यमातून रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हा नियोजनाच्या बैठकीतून आपल्या ठिकाणी या ठिकाणी सोलर पॅनलचा नवा हा प्रोजेक्ट केलेला आहे. या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्या संपूर्ण दुबारी पिकामध्ये शेती करतात आणि तिथे लागणारा लाखो रुपयाचं डिझेल हा पंपाच्या माध्यमातून ते इथे वापर करतात. आणि तसेच त्याचप्रमाणे या ठिकाणी 45 46 पंप लावलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने ते डिझेल पंप बसवले आहेत. संपूर्ण शेतकरी याच डिझेलच्या पंपाच्या माध्यमातून येथील शेतकरी जे आहेत ते दुबारी पीक घेतात. परंतु जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या माध्यमातून त्यांनी हा नवीन संकल्प करून सोलर पॉवरच्या माध्यमातून आज ते त्यांनी वितरण केलं. आपल्यासोबत जिल्हाधिकारी किसन जावळे आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया नेमकं काय. सर नमस्कार, पुढे मी स्वागत आपलं. आपण आज जो प्रोजेक्ट हा केलेला आहे की जे सोलर पॉवरच्या माध्यमातून डिझेल वाचवत शेतकरी कसं आणि काय सांगाल?
नमस्कार. इथे किल्ले गावामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा 100 दिवसांचा कृती कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर गाव भेटीसाठी आलो होतो. त्यावेळेस मला कळालं की या गावामध्ये 400 एकर जमिनीवरती आदिवासी युवक बांधव जे आहेत हे शेती करतात. हे आदिवासी युवक बांधव जमिनीचे मालक नाहीत, ती सीझनसाठी जमीन तेवढी भाड्यानं घेतात आणि उत्पादन काढतात, अतिशय चांगल्या क्वालिटीचं आणि एक्सपोर्ट होईल असं उत्पादन काढतात. आणि मग पाण्याची व्यवस्था काय याची चौकशी करायला गेलो, त्यांनी सांगितले की कुंडलिका नदीवरती ते 45 डिझेल पंप लावून पाणी देतात. आणि मग माझ्या लक्षात आलं की डिझेलला खर्च किती येतो, तर ते म्हणाले एका पंपाला एका दिवसाला साधारणपणे त्यांना 16 लिटर डिझेल लागतं. म्हणजे एका डिझेल पंपाचा महिन्याचा खर्च हा 40,000 रुपये आहे आणि 4 महिन्याचा म्हणजे 1,60,000 आहे खर्च एका डिझेल पंपाचा एका सीझनचा. असे 45 डिझेल पंप आहेत आणि या 45 डिझेल पंपाचा एकूण खर्च हा एका सीझनला जवळपास 60 ते 65 लाख रुपये होतो. आणि 2 सीझन शेती करतात, हिवाळा आणि उन्हाळा, तर साधारणपणे 1.25 कोटी रुपयाचे डिझेल या 425 एकर शेती करण्यासाठी वापरलं जात आहे. म्हणजे एक तर त्यामुळे डिझेलची खूप किंमत असल्यामुळे त्यांना मुनाफा कमी होतो आणि मूळ शेतकऱ्याला मुनाफा कमी मिळतो. त्यामुळे ह्यांचा ह्या डिझेलचा होणारा खर्च वाचवण्यासाठी आपल्याला याचं सोलारीकरण करता येईल असं माझ्या लक्षात आलं. आणि मग मी MSEDCLच्या आमच्या लोकांना पाठवलं महावितरणच्या, तर त्यांनी सर्वे केला. सुरुवातीला काही शेतकरी नाही होय करत होते, परंतु 6 शेतकरी बांधव तयार झाले त्यांचा पंप सोलार पंप लावण्यासाठी मागेल त्याला पंप योजनेच्या अंतर्गत. परंतु हे शेतकरी एका ठिकाणी जमीन करीत नाहीत, या सीझनमध्ये या शेतकऱ्याकडे, पुढच्या सीझनमध्ये दुसऱ्या शेतकऱ्याकडे. त्यामुळे सोलार पंप हा शेतकऱ्याच्या ठिकाणी राहून चालणार नाही, तर यांना आपल्याला काहीतरी मोबाईल आणि पोर्टेबल सोलार पंप देता येईल का याची संकल्पना मनात आली. आणि मग आमच्या ह्या सोलार क्षेत्रामध्ये काम करणारे अभिजित धर्माधिकारी आहेत. मी त्यांना विनंती केली की आपल्याला पोर्टेबल आणि मोबाईल ट्रॉलीवरती माउंट केलेलं सोलार आपल्याला युनिट करता आलं तर या शेतकऱ्यांना, ह्या आदिवासी बांधवांच्या गटाला आपण ते देऊया. म्हणजे ते ज्या ठिकाणी शेती करतील त्या ठिकाणी त्यांचे ते सोलारचं युनिट घेऊन जातील आणि तिथे त्यांची शेती सिंचित करतील. मग त्यांनी त्यातून हे डिझाईन तयार केलं आहे. हे एकदम फोल्डेबल आहे, सगळं एकत्र होतं आहे आणि ट्रॅक्टर ट्रॉली लावून तर आपल्याला कुठे पण घेऊन जाता येते. असे त्या युनिट त्यांनी या ठिकाणी आणले आणि ते सक्सेसफुल त्याचं आम्ही आता उद्घाटनही केले, जलपूजन पण त्याचं केलेलं आहे आणि पाणी पण खूप चांगलं मारता येते.
सर, या सोलर पॉवर योजनेचा जी काही इतर शेतकऱ्यांना कसा लाभ होईल?
आता पहिल्या प्रथम आम्ही हे जे 400 शेतकऱ्यांचा इथला ग्रुप आहे, इथले 45 डिझेल पंप आधी आम्हाला कमी करायचे आहेत आणि हे सगळं सोलार खाली आणायचं आहे. आणि आमच्या डोक्यात अशी कल्पना आहे की कुंडलिकाला 12 महिने पाणी राहते आणि या कुंडलिका नदीच्या काठावरती ज्या ज्या गावामध्ये जे जे म्हणून शेतकरी आहेत, ज्या ज्या ठिकाणी अशी शेती करणं शक्य आहे, अशा आमच्या कृषी विभागामार्फत आम्ही पॉकेट आयडेंटिफाय करणार आहेत. तिथले शेतकरी आम्ही आयडेंटिफाय करणार आहेत, त्यांना प्रवृत्त करणार आहे की तुम्ही तुमच्या शेतावरती सोलार पंप घ्या आणि शेती करा. आणि मग ते जर स्वतः शेती करत नसेल तर आम्ही त्यांची सांगड, आमचे आमचे आदिवासी बांधव आहेत, युवक आहेत, एकदम कर्तबगार आहेत, यांच्या आणि त्यांची आम्ही नंतर सांगड घालणार आहेत. आणि मग ती सांगड घालून आम्हाला चांगल्या पद्धतीनं जिथे नवीन ठिकाणी सुद्धा शेती करता येईल आणि त्यासाठी आम्ही आमच्या एक्सेलसारख्या सामाजिक संस्था आहेत त्याची पण आम्ही मदत घेणार आहेत. आणि आमचे भाऊ मला वाटतं आता होते, ते गेलेत पुढे. तर असे काही होतकरू शेतकरी आहेत की जे त्यांना खूप शेतीची नाड आहे आणि त्यांना असं वाटतं की शेतीत काहीतरी झालं पाहिजे, अशा सगळ्या लोकांचा आम्ही सहकार्य घेणार आहेत. पहिल्या प्रथम आम्ही ह्या 400 एकर शेतीला यांचे डिझेल पंप बंद करणे आणि ह्या 400 एकर शेतकऱ्यांचा आताच आमच्या जिल्हा कृषी अधिकारी आहेत त्यांनी सांगितले की यांची आपण कृषी उत्पादक कंपनी तयार केलेली आहे. या कृषी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून आपण यांचा माल वाशीला आणि अहमदाबादला वगैरे जातो, पण यांचा माल डायरेक्ट एक्सपोर्ट कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. डिझेल पंप कमी करणे, सोलारीकरण करणे आणि शेतकऱ्याचं उत्पादन चांगलं करून त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांचा माल एक्सपोर्ट कसा करता येईल raigad जिल्ह्यातून आपण हे पण पुढे बघणार आहे.
एकंदरीत पाहिलं तर किसन जावळे जिल्हाधिकारी यांचं एकच मानस झाले की या इथल्या शेतकऱ्यांना प्रगतशील करून इथल्या मालाला चांगला भाव आणि योग्य भाव मिळावा एवढीच अपेक्षा आहे. Pudhari news, Sagar Jain, Raigad.